काळाचौकी येथील शाळेत सिलेंडरचे स्फोट, सर्वत्र आगीच्या धुराचे लोट. काळाचौकी येथील साईबाबा नगरमध्ये आज भीषण आग लागली. साईबाबा नगरमधील साईबाबा शाळेत 8 सिलेंडरचे स्फोट झाल्याने आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येते. दरम्यान अग्निशमन दलाने आगीवर नियंत्रण मिळवलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबईतील अनेक भागात आगीच्या घटना वाढत आहेत. त्यातच आज सकाळीच काळाचौकी येथील साईबाबा नगर परिसरात भीषण आग लागली. 7 ते 8 सिलेंडरचे एकामागोमाग एक स्फोट झाल्याने भीषण आग लागलेली आहे. येथे दाटीवाटीचा परिसर असल्याने आगीतून बचावासाठी नागरिक घराबाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहेत. दरम्यान घटनास्थळी अग्निशमन दलाच्या 4 गाड्या रवाना झाल्या. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झालेली नाही. कोविड काळातील सिलेंडर ऑक्सिजनचे सिलेंडरचे शाळेत गोडाऊन बनवलं होतं, त्यामुळे एका सिलेंडरचा स्फोट झाला. एका सिलेंडरच्या स्फोटामुळे इतर सिलेंडरचे स्फोट झाले अशी माहिती स्थानिक आमदार अजय चौधरी यांनी दिली.
आग ही घटना टाळता आली असती का?
नक्की टाळता आली असती. मुळामध्ये ही शाळा बंद करताना असं म्हटलं जाते की त्यातलं सगळं सामान हे शिफ्ट केलं जाते, काढलं जाते, कारण ते काय गोडाऊन नाही आहे. आणि त्याशिवाय इथे अवतीभोवती वस्ती आहे, दोन्ही बाजूला वसती लोक राहणार आहेत. उद्या जर प्रचंड ब्लास्ट झाले असते आणि आजूबाजूला आग पसरली असती तर त्याला जबाबदार कोण? तुम्ही आग लागल्यानंतर येणं पोचणं ही गोष्ट वेगळी, पण मी सातत्यानं पाठपुरावा करतो. आमचा नगरसेवक सचिन पडवळ असेल, अनिल कोकिळ असेल, दत्ता पोंगडे असेल, आम्ही सातत्याने पाठपुरावा करतोय, परंतु दुर्लक्ष केलं जाते. मुंबई महापालिकेत नगरसेवक नसल्यामुळे मुंबई महापालिकेचे अधिकारी हे सुसाट सुटलेले आहेत, त्यांना वाली कोण राहिलेला नाही, जाब विचारणारा कोण राहिलेला नाही. मी सातत्याने आता जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये पण विषय उपस्थित केले होते, पण ते ह्या कानाने ऐकतात त्या कानाने सोडून देतात, कारण मुंबईकरांशी नाळ जुळलेला सध्या एकही मंत्री मुंबईमध्ये नाही. जे लोढा दिले आहेत त्यांचा काय मुंबईशी संबंध आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. जे दीपक केसरकर दिले त्यांचा या मुंबईशी काय संबंध आहे? ते कोकणात राहतात, मुख्यमंत्री ठाण्यात राहतात, दोन उपमुख्यमंत्री एक नागपूरला राहतात, दुसरे बारामतीला राहतात, म्हणून त्यांना काही पडलेलं नाही. म्हणून आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की स्टंटबाजी सोडा आणि मुंबईकरांच्या मूलभूत गरजांकरता काय हवंय ते जरा लोकप्रतिनिधींना घेऊन जरा एकदा विचारा, तरच त्याच्यातनं मार्ग निघेल, नाहीतर अशी मुंबईतल्या सुविधा होणार नाहीत. बॅनरबाजी करून मुंबईकरांना काही मिळत नाही. मूलभूत गरजा मुंबईच्या पूर्ण करण्याची जबाबदारी सरकारची आहे, कारण आज महापालिका अस्तित्वात नाही.
आग लागण्याचं नेमकं.
Bureau report, SBN Marathi, Kalachowki, Mumbai.